नमस्कार. चला तर या वर्षअखेरच्या सदस्य नोंदणीबद्दल आजच्या व्हिडिओबद्दल सविस्तर माहिती देत आहे. जरूर सगळ्यांनी ऐकलं तर आपल्याला चित्र क्लिअर होईल की SMBS म्हणजेच समर्थ महिला बहुउद्देशीय सदस्य नोंदणीचे नेमके फायदे काय. बरेच आम्हाला फोन येतात यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून किंवा इन्स्टाच्या माध्यमातून, आम्ही सदस्य होऊ शकतो का? संपूर्ण महाराष्ट्रभरातून आपल्याला फोन येतात. अवश्य कुणीही सदस्य होऊ शकतात. जरुरी नाही की आपण लघु उद्योजिका असावा, स्वतःचा व्यवसाय असावा. ज्यांना व्यवसाय करायचा आहे त्या तर होऊ शकतात. त्यांचा व्यवसाय वाढेल, आत्मविश्वास वाढेल. महिन्याच्या आढावा बैठकीमध्ये त्यांच्या व्यवसायाची जाहिरात होईल, प्रोडक्ट उत्पादन विकले जातील, त्यांचे ग्रुप अंतर्गत व्यवसाय होईल. परंतु ज्यांना व्यवसाय करायचा आहे, काहीतरी करायचं आहे, कन्फ्युजन आहे मनामध्ये, काय करू काय नको, त्यासाठी ही SMBSचं सदस्य होणं गरजेचं आहे. आठवड्यातून एकदा फ्री ऑफ कॉस्ट व्यावसायिक मार्गदर्शन माझं स्वतःचं मिळेल तुम्हाला. त्यानंतर ज्यांना वाटतं की मला काहीतरी खरेदी विक्री करायची, मला सामाजिक भान ठेवून कोणाला तरी मदत करायची, तर आपण ग्रुपचे सदस्य झाल्यानंतर ग्रुप अंतर्गत व्यवसाय देऊ शकता, ग्रुपमधून खरेदी करू शकता, ग्रुपमधील एखाद्या गरजू सदस्यांना आपली मदत होऊ शकते आणि आपल्याकडून एक सामाजिक भावना जपल्याची भावना आपल्याला एक आनंद देऊन जाईल. तर या वर्षाखेर जे सदस्य नोंदणी करतील त्यांच्यासाठी विशेष ऑफर आहे. 5 सदस्य जे कोणी जोडील तर त्यांची सदस्य नोंदणी फी पूर्ण फ्री केली जाईल आणि जानेवारीनंतर सदस्य नोंदणी थोडीशी प्रमाणामध्ये फीज वाढलेली असेल. का तर वर्षभरासाठी फक्त आपण 100 रुपये नोंदणी फी ठेवलेली आहे. का तर फ्री ऑफ कॉस्ट जी गोष्ट असते त्याचं महत्त्व वाटत नाही, फॉर्म दिलेले भरून दिले जात नाही आमच्याकडं, म्हणून नॉमिनल आपण 100 रुपये फीज ठेवलेले आहे. तेही 5 सदस्य जोडणाऱ्या महिलेचं फ्री होणार आहे. 100 रुपये इतक्यात आपले भाजीला गेलो तरी संपतात. 100 रुपयामध्ये जर तुम्हाला इतकं सगळं ज्ञान मिळतंय, व्यवसाय वाढ होती. कारण आपण वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर जेव्हा मार्केटिंगकडून समजा आम्ही इंडिया मार्टसारखे, जस्ट डायलसारखे प्लॅटफॉर्म वापरतो, गडीगंज फीज मोजतो मार्केटिंगसाठी. आणि लॉ ऑफ युनिव्हर्स आहे, कुठली गोष्ट फ्रीमध्ये घेतली तर आपल्याला त्याचा फायदा होत नाही. त्यामुळे आणि जे 100 रुपये तुम्ही देणार ते संस्थेच्या सदस्यांसाठीच वापरले जातात. वर्षातून 2 मोठे मोठे कार्यक्रम घेतले जातात. जागतिक महिला दिनाचे वेगवेगळ्या कर्तृत्ववान महिलांचा सत्कार सन्मान केला जातो. वर्धापन दिनाच्या निमित्ताने ग्रुप अंतर्गत चांगला व्यवसाय करणाऱ्या, एकमेकीला मदत करणाऱ्या असे वेगवेगळ्या टायटलचे आपण पुरस्कार देतो महिलांना. तर तुमच्या पैशाचा पारदर्शकपणे हिशोबही ग्रुपवर मांडला जातो 100 रुपयाचा. त्यामुळे कुठलीही किंतु परंतु न करता, वेळ वाया न घालता आजच आपली SMBSची सदस्य नोंदणी करा आणि SMBSचे सदस्य होण्याचा एक बहुमोल मान मिळवा. तर मला असं वाटतं की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून SMBS काय आहे याची माहिती तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचली असेल, पोहोचवावी असं वाटत असेल तर समर्थ महिला शक्ती हा संस्थेचा चॅनल आहे, राजश्रीज व्यवसाय मंत्र हा यूट्यूब चॅनल आहे. तर दोन्ही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन संकल्पना आपल्यापर्यंत येतील. धन्यवाद.